नमस्कार दोस्तों, आप देख रहे हो एनपी न्यूज चैनल, सामान्य जनता की बुलंद आवाज।
छत्रपती संभाजीनगर येथील आमचे मित्र संपादक रतनकुमारजी साळवे हे निळे प्रतीक या सप्तकाचे रूपांतर दैनिकामध्ये करणार आहेत. त्यांच्या ह्या उपक्रमास प्रथमतः शुभेच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, वृत्तपत्र चालवणे ही फार मोठी जबाबदारी आहे. हे काम सोपं तर नाहीच नाही, परंतु जिकिरीचं आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा रतनकुमारजी यांनी या साप्ताहिकाचे रूपांतर दैनिकामध्ये करण्याचे ठरवलेले आहे. ते अत्यंत कौतुकास्पद आहे, अत्यंत धाडसाचे आहे. दिग्गजांनी सर्व परीने मदत केलेली आहे. अशीच मदत यापुढेही ते या निळे प्रतीक या दैनिकासाठी करतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. त्यांच्या दैनिकासाठी सर्व समाज बांधव मदत करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि पुनश्च एकदा रतनकुमारजी साळवे यांच्या या नवोपक्रमास शुभेच्छा देतो आणि थांबतो.